गुजराती मराठी वादावरून राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईमध्ये मराठी माणसाविरोधात चाललेलं हे षडयंत्र आहे असा आरोप राऊतांनी केलाय. तर शिंदे फडणवीसांवर संजय राऊतांनी जहरी टीका केली आहे. बुळचट शिवसेना काय करते असा सवाल करत राऊतांनी टीका केली आहे. तर मोदी पुन्हा पंतप्रधान होणार असल्याने ठाकरे गटाकडून रडीचा डाव सुरू असल्याचा टोला नितेश राणेंनी लगावलाय.
बुळचट शिवसेना काय करते? हे जे आहेत ना, हे शिवसेना फडणवीस गट, हे तुमची सेना आहे, काय करते हा प्रश्न आमच्या समोर.
मशाल चिन्ह गुजरात्यांपर्यंत पोहोचवणं म्हणजे कुठे गुजराती मशाल चिन्हाला नकार देतात का, विरोध करतात का? पोलिसांना घेऊन त्यांना टेम्पलेट वाटायला लागतं.
प्रश्न तो नाही, प्रश्न मराठी माणसाच्या विरुद्ध चाललेलं.
Sir, police.
तिथे आमचे मिहिरजी निवडून येत आहेत, निवडून आल्याच जमा आहे, म्हणून काहीतरी रडीचा डाव खेळणं हे एवढाच एक कलमी कार्यक्रम या ठाकरे गटाचा काही उबाठाचा राहिलेला आहे. म्हणून त्या गोष्टीची जास्त दखल घेऊ नका. मिहिरजींना मतदान हे मराठी माणसं पण करणार आणि गुजराती समाज पण करणार. सगळ्या बाजूचं मतदान घेऊन आमचे मिहिरजी खासदार होत आहेत एवढं विश्वासाने सांगतो.